जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
गोगावले आणि तटकरे यांच्यामधील पालकमंत्री पदाचा वाद म्हणजे बनाव, दोघेही एकत्रच. रविंद्र चव्हाण. रविंद्र चव्हाण राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष. मागील काही महिन्यांपासून सुरू असलेल्या पालकमंत्री पदाच्या वादासंदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी टीका करत शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधील वाद हा बनाव असल्याचं खळबळजनक विधान केलंय. सरकारकडे निधी नसल्याने रायगडचा विकास करता येणार नाही म्हणून हे दोन्ही नेते पालकमंत्रीपद न घेता वाद असल्याचा बनाव करत आहेत. तसेच हे दोन्ही नेते एक असून निवडणुका जवळ आल्या की एकत्र येतात असंही चव्हाण यांनी म्हटलंय.
शिवसेना आणि राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा, हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत. सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत. हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळं.